Wardha bus stand. मित्रांनो, गांधीजींचा जिल्हा wardha आणि आपण त्याच bus स्टँडवर आलो आपण. आणि आल्यानंतर तुमची पहिली नजर जाईल या पेंटिंगकडे. हो, त्यांना आपल्यासोबत आहेत. तुम्ही, मी बऱ्याच वेळापासून ऑब्झर्व करतो, मी पेंटिंग काढत आहे.
जेथे न पोहोचे रवी तेथे पोहोचे कवी. त्याच्या मागच राहतो हा चित्रकार आणि त्याच्या मागे राहतो पत्रकार, हे ध्यानात ठेवा. हे समाजाचे हितचिंतक आहे.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सब छाया.
खरं सांगायचं झालं तर पेंटिंगच्या माध्यमातून तुम्ही रंगवलेल्या कल्पना खूप ग्रेट आहेत. खरंच समाजाला संदेश मिळेल.
मी प्रॉपर yavatmal जिल्हा आर्णी या शहरातला.
अच्छा, yavatmal जिल्ह्यातनं तुम्ही इथे म्हणजे wardha जिल्ह्यामध्ये काढताय पेंटिंग.
हो, कामासाठी कलेला प्रेरित होऊन त्यांनी एक प्रथमतः बघली माझी पेंटिंग. कलावंत कसा जगतो या यंत्राच्या जमान्यात, कलेचं त्याचा हिरावून घेतलेला आहे, त्याचा व्यवसाय ठप्प झालेला आहे. त्याची कोणाला जाण नाही आहे ना आमदार ना खासदार ना मंत्री ना जनतेने. आपला कसा बसा जगतो बिचारा. कलावंत एक असा प्राणी आहे की तो पाण्यातला जसा मासा आहे तसा आहे तो, त्याच्याशिवाय जगूच शकत नाही. असं समजा की आमची कलावंताची शेवटली पिढी.
जावेदजींनी जेव्हा म्हटलं कलावंत शेवटची पिढी, तेव्हा थोडी खंत वाटते, पण नक्की कलाकार जगला पाहिजे आणि जपला पाहिजे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ जेवढं होईल तेवढं सरकारपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.